ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त सीताराम खिलारी सर यांच्या हस्ते ध्वजाला मानवंदना देऊन ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन बबनराव पायमोडे तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लहू जाधव, अविनाश भालके, प्रसाद खिलारी, विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब खिलारी, पर्यवेक्षक मनीषा गाडगे मॅडम आदी उपस्थित होते. यावेळी या ठिकाणी उपस्थित विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांच्या माध्यमामधनं कवायती सादर करून उपस्थितांची सर्वांचीच मने जिंकली आहेत. विद्यार्थ्यांनी सकाळपासून शाळेच्या आवारामध्ये आकर्षक सजावट करून रांगोळीच्या माध्यमामधनं प्रजासत्ताक दिनाचा सुंदर असा संदेश या ठिकाणी तयार केला होता. या माध्यमामधनं विद्यार्थ्यांनी शाळा स्वच्छ आणि सुंदर बनवली होती. कार्यक्रमासाठी ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती नीलम खिलारी मॅडम तसेच कला शाखा समन्वयक प्राध्यापक विजय सोबले, शास्त्र समन्वयक प्राध्यापक श्री अशोक गांगड, श्रीमती कल्पना जाधव, श्रीमती वैशाली गायखे, श्रीमती स्नेहल रोहकले, श्रीमती सुरेखा ठाणगे तसेच श्रीमती प्रिया डवणे, प्राध्यापक आतिश झावरे, प्राध्यापक योगेश मांडगे, प्राध्यापक महानवर तसेच प्राध्यापक भाऊसाहेब हिंगडे, प्राध्यापक नितीन ढोबळे, प्राध्यापक अविनाश बांगर, माध्यमिक आणि उच्च माध्यमिकचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर वृंद आणि विद्यार्थी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ढोकेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज या ग्राउंडवरती 77व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने श्री ढोकेश्वर विद्यालय व महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी विद्यार्थ्यांची राष्ट्रीय भक्तिगीते आणि त्याचप्रमाणे कवायतीचा कार्यक्रम अतिशय विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षक, प्राध्यापक, सर्व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. आणि आज खऱ्या अर्थाने भारताचा प्रजासत्ताक दिन हा एक कौतुकाचा विषय आणि अतिशय उत्सुकतेने सर्व समाजाने, विद्यार्थी असतील, समाज असेल, नागरिक असतील, बंधू भगिनी आणि विद्यार्थिनी यांनी अतिशय दिमाखाने विद्यालयाच्या ग्राउंडवरती हा कार्यक्रम संपन्न केला. हा खऱ्या अर्थाने भारताचा जो काही प्रजासत्ताक दिन आहे त्या प्रजासत्ताकाने त्या ठिकाणी भारत हा हजारो साल जगो किंवा त्याची भरभराट हो अशा प्रकारच्या कामना मी एक ढोकेश्वर टाकळीमधील एक ग्रामस्थ म्हणून शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.